काशी तेणे न जावे तीर्थासी, जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी.
माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी.
माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी.
माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी, तेणे न जावे तीर्थासी.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
ऐसा होय समाधान, हरी हरी नारायण, हरी हरी नारायण, हृदय हरी नारायण.
हरी नारायण, हरी नारायण.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
तुका म्हणे माय बापे,
माय बापे,
तुका म्हणे माय बापे,
माय बापे,
तुका म्हणे माय बापे, देवाची अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे.
तुका म्हणे माय बापे, अवघे देवाची स्वरूपे, अवघे देवाची स्वरूपे, अवघे देवाची स्वरूपे.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले, परब्रह्म उभे केले.
हॅलो. माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी,
माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी, माय बाप केवळ काशी.
दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास. वंदितो संत शिरोमणी नामदेवा, जयाने आरंभली प्रथम कीर्तन सेवा. आम्हा सापडले वर्म, करू भागवत धर्म. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. धन्य धन्य नामदेवा,
धन्य धन्य नाम देवा, धन्य धन्य नाम देवा, धन्य धन्य नाम देवा. केला उपकार जीवा, केला उपकार जीवा, केला उपकार उपकार.
धन्य धन्य नामदेवा, केला उपकार जीवा. ओम नमो ज्ञान.
ओम नमो ओम नमो ज्ञानेश्वराय, ओम नमो ज्ञानेश्वराय, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कला दुसरी काहीच नेने, बोलतो वचने भाविका. एका जनार्दनी दास तुमचा, त्याची आस पुरवावी. ओम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा. ओम नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा. ओम नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती. ओम नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ती.
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या. नमस्कार करुणी ग्रामदेवता, बंधू भगिनी, ज्येष्ठ माता पिता. गायक टाळकरी वादक सर्व समस्ता, आरंभिते कीर्तन सेवा आता. विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन सेवेसाठी जो अभंग घेतलेला आहे तो श्री जगद्गुरु संत तुकाराम आहे व्यवस्थित. तो श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या अभंग गाथेतील हा संतपर आणि आई वडिलांची महिमा सांगणारा हा चार चरणाचा अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल. त्याचा भावार्थ थोडक्यात सांगते की ज्यांना आई वडील आहेत त्यांनी कुठेही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. पुंडलिकाने काय केलेलं आहे, परब्रह्म तसं तिष्ठीत उभा ठेवलेला आहे. तसं आपल्याला पुंडलिकासारखं सावधान होऊन हृदय नारायण धारण करायचं आहे. तुकाराम महाराज म्हणतात आई वडीलच ही देवाची खरी रूपे आहेत. विठ्ठल विठ्ठल. कीर्तन सेवा आरंभ करण्याआधी थोडासा परिहार देते की ज्यांच्यामुळे मला ही कीर्तन सेवा करण्याची परम संधी भेटलेली आहे, ते म्हणजे प्रथम मी माझ्या मैत्रीण म्हटलं तरी चालेल, आमचं नातं कसं जुळलं हे आम्हाला दोघींना पण माहिती नाही. तर प्रतिभाताई म्हणजे नेरल्याच्या प्रथम नागरिक, त्यांचे मी प्रथम आभार मानते. आणि त्यांचे बंधू आहेत, भाऊराव आहेत, धनराज आहेत, रघुनाथ, हे तीन मुलं आहेत. आणि यशोदा यादव गुळसडी आणि संगीता पाटील ह्या मुंशी ज्यांच्या, हे पाच अपत्य त्यांना आहेत. आणि ते किती पुण्यवान ते आई वडील असतील की एवढ्या उत्साहानं ते त्यांची पुण्यतिथी करताय आणि संतांचे विचार त्या दिवशी ते सांगताय. म्हणजे ह्या सर्वांचा मी आधी आभार मानते आणि मी माझ्या कीर्तन सेवेला सुरुवात करते.
माय बाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. बघा, ज्यांना आई वडील आहे त्यांनी कुठल्याही तीर्थक्षेत्राला जायची गरज नाहीये. तुकाराम महाराज आपल्याला सरळ सरळ सांगतात का तीर्थक्षेत्राला जायचं म्हणजे काय करायचंय. तर आपण तीर्थक्षेत्राला जातो बघा, जातो तिथं स्नान करतो किंवा पाय धुतो, देवदर्शन करतो, फोटो काढतो, स्टेटसला ठेवतो. स्टेटसला ठेवल्यानंतर काय वाटतं आपल्याला, ह्यांनी बघावं त्यांनी बघावं. कोणी नाही बघितलं की आपण नाराज होतो. ह्याला तीर्थक्षेत्राला जाणं म्हणतात का? तर नाही. तुकाराम महाराज म्हणतात आई वडिलांची सेवा जरी केली तरी आपण तीर्थक्षेत्राला जाण्यासारखं आहे. तर मग कसं, तर बघा तीर्थ, तीर्थ या शब्दाचा मराठी अर्थ आहे जे तरते ते तीर्थ, म्हणजे काय, जे जिवंत राहते ते तीर्थ, आणि ज्याच्या योगाने तरले जाते ते तीर्थ. विठ्ठल विठ्ठल. तर तुकाराम महाराज आपल्याला सांगतायत की तीर्थक्षेत्राला जाऊन आपण काय करतोय, तर काय करतोय, जाऊन या तीर्था. प्रश्न विचारतायत आपल्याला तुकाराम महाराज, जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्राक्षाळीले बरोबर. जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्राक्षाळीले बरोबर. अंतरीचे शुद्ध काय कशाने केले, अंतरीचे शुद्ध काय कशाने केले, भूषण त्वा केले आपण. ह्या भूषण सांगतोय मी ह्या तीर्थक्षेत्राला जाऊन, भूषणाने सांगतोय आपण मी ह्या तीर्थक्षेत्राला जाऊन आलोय, त्या तीर्थक्षेत्राला जाऊन आपण भूषणाने सांगतोय. पण तिथं जाऊन काय केलंय, चर्म प्राक्षाळी बरोबर. आपण फक्त आपली कातडी धुवून आलेलो आहे, आपला फक्त आपली कातडी चर्म आपलं धुवून आलेलो आहे. पण आपण आपल्या अंतःकरणाचं शुद्धीकरण केलंय का? आपण आपल्या अंतःकरणातले वाईट विचार तिथं त्या पाण्याबरोबर जाऊ द्यायचे असतात, म्हणजे आपण खरं तीर्थक्षेत्राला जाऊन आल्यासारखे आहे. आपण तीर्थक्षेत्राला जाऊन येतोय आणि इथं आल्यानंतर आहे असंच वागतोय, तर त्याला काही फायदा होणार नाही, तिथं आपल्याला विठ्ठल भेटणार नाहीये. मग तुकाराम महाराज आपल्याला सरळ विचारताय की जाऊन या तीर्था काय तुवा केले, जाऊन या तीर्था काय तुवा केले, चर्म प्राक्षाळिले. म्हणजे फक्त तू कातडी धुवून आलेला आहे, तू मनातले घाण का टाकून आलेला नाही, तिथं पाण्याबरोबर वाहून जाऊ दे, तर त्याला आपण खरे तीर्थक्षेत्राला गेल्याचा अर्थ होतो. विठ्ठल विठ्ठल. तर माऊली ज्ञानेश्वर महाराज तर आपल्याला म्हणतायत जनी वनी हरी आहे निरंतरी, जनी वनी हरी आहे निरंतरी. कुठं नाही आहे हरी, सगळीकडेच आहे, प्राणी मात्रात आहे, माणसात आहे, सगळीकडेच हरी आहे. मग आपण तीर्थक्षेत्राला जायचं काय, आई वडिलांची सेवा करणे म्हणजे तीर्थक्षेत्रच आहे ना ते. तर माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी तर सांगितले की सगळीकडे देवा. एक मुस्लिम शायर आहे मिर्झा गालिब म्हणून, त्यांनी पण एक सांगितलेलं आहे बघा की यहाँ ऐसी जगह बता जहाँ खुदा ना हो. अशी कुठली जागा दाखवा की जिथं देव नाहीये. सांगा मला तुम्हीच की अशी जागा दाखवा. तर आपण एक इथं एवढ्या सगळ्या संतांनी आपल्याला हे सांगितलेलं आहे. त्याचं मी एक संतांचाच एक दृष्टांत देते की तुम्ही कथा ऐकलेली आहे, पण आपण असं कधी विचार केलेला नाही की त्या दृष्टिकोनातून, आधुनिक विचार जे संतांचे विचार आहेत त्या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. तर संत नामदेव महाराज, आद्य संत आपण म्हणतो त्यांना, संत नामदेव महाराज त्यांच्या गुरुला म्हणजे विसोबा खेचर यांना भेटायला गेलेले. कुठे गेलेले? औंढा नागनाथला महादेवाच्या मंदिरात. मग तिथं कळालं की त्यांचे ते विसोबा खेचर कुठे बसलेले आहे? महादेवाच्या मंदिरात. तुम्ही ती गोष्ट ऐकलेली पण असेल बघा कथा. तर महादेवाच्या मंदिरात बसलेले होते. मग नामदेव महाराज तिथं गेले. आता नामदेव महाराज तर महादेवाचे परम भक्त. आणि मग गेल्यानंतर तिथं बघितलं तर ते विसोबा खेचर त्या पिंडीवर पाय ठेवून बसले. पिंडीवर पाय ठेवून बसलेले म्हणजे झोपलेलेच म्हणायचं. मग नामदेव महाराजांना राग येत, आता कोणालाही राग येत असतो. मग आला, मग ते म्हणले हे काय आहे, हे असं का तुम्ही पिंडीवर पाय ठेवून झोपलेला आहे? तर ते म्हणतो मला काही काढता येत नाहीये, मी फार थकलेलो आहे, मला हे पाय सुद्धा काढता येत नाही. मग का काढता येत नाही? तर मी फारच थकलेलो आहे, मग तूच हे माझे पाय काढून टाक. मग नामदेव महाराज ठीक आहे म्हणतात आणि ते पाय उचलतात, ते पिंडीवरनं पाय उचलतात आणि बाजूला ठेवतात. परत तिथे एक पिंड तयार होतो, परत उचलतात, परत ठेवतात. असं खूप वेळा घडलं जातं. मग बघा नामदेव महाराजांच्या लक्षात येतं की विसोबा खेचर आपल्याला ह्या प्रसंगातून काहीतरी सांगतायत. काय सांगत असतील बरं हे आपल्याला? ज्ञानी लोकांच्या लक्षात येतं बघा, अज्ञानी लोकांच्या लक्षातच येत नाही. मी तुम्हाला सांगते बघा, ज्ञानी आणि अज्ञानी मधला फरक सांगते मी तुम्हाला की दोघा जणांना आपण जेवायला वाढलेलं असतं. आता एकाच टोपल्यातल्या भाकरी असतात, एकाच पातेल्यातला भात पण असतो, सगळं सांबर भात ते जेवण. मग दोघांना वाढलेलं आहे, पण एकाला प्रत्येक घासाला खडा लागतो, एकाला लागतच नाही. प्रत्येक घासाला खडा लागतो, प्रत्येक घासाला. मग तो जेवण अर्धवटच ठेवतो आणि मग दोघांचं पूर्ण जेवण झाल्यानंतर मग त्याचं तो म्हणतो अरे मला प्रत्येक घासाला खडा लागलेला आहे, तुला कसं काय लागलेला नाही? तर नंतर कळतं की त्याला दातच नाही. म्हणजे बघा ज्ञानच नाहीये तर लक्षात कसं येणार ना, सांगा तुम्हीच. ज्ञान लक्षात, ज्ञान हे असेल तरच लक्षात येईल. म्हणून तर नामदेव महाराज ज्ञानी होते, म्हणून तर त्यांच्या लक्षात आलं की काय आलं तर बघा विसोबा खेचर आपल्याला ह्या प्रसंगातून काहीतरी सांगतायत. मग त्यांच्या लक्षात आलं की देव विना नाही रिता ठाऊ, म्हणजे देव नाही अशी कुठलीच जागा नाहीये, हे संत नामदेव महाराजांच्या लक्षात आलं. बघा ज्ञानी लोकांच्या लगेच लक्षात येतं कुठलीही गोष्ट. आपण हे साधं फळ सुद्धा बघा, चिकूचं झाड असेल, आंब्याचं झाड असेल, फळ आपण खाली पडलेलं बघतो, बघतो की नाही? आपण कधी आपल्या डोक्यात आलं का रे फळच खालीच का पडतं? नाही आलं, आपल्या कोणाच्याच डोक्यात आलेलं नाही. मग सफरचंद खाली का पडतं? हे एकदा न्यूटन सफरचंदच्या झाडाखाली बसले आणि ते सफरचंद खाली पडलं. मग त्यांच्या लक्षात आलं की सफरचंद का खाली पडतं, म्हणजे आपण कधी विचारच करत नाही त्या गोष्टीचा. तर बघा, तर त्यांनी न्यूटननी नंतर काय शोध लावलेला आहे? गुरुत्वाकर्षणाचा शोध लावलेला. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, काही जणांची शाळा झालेलीच असेल. तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला म्हणजे आपल्याला हे संत जे सांगतायत की त्याच्यामागे काहीतरी ज्ञान असतं, त्याच्यामागे काहीतरी बोध असतो आणि तो बोध घेण्यासारखा असतो. म्हणूनच नामदेव महाराजांना तिथं कळालं की आपल्याला असं विसोबा खेचर समजावून सांगतायत की देवविना नाही रीती ठाव. विठ्ठल.